नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 19 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव आवक आली आहे 33 क्विंटल, किमान दर 6380 रुपये, कमाल दर 6405 रुपये, सर्वसाधारण दर 6405 रुपये जात आहे बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती रिसोड आवक आली आहे 613 क्विंटल, किमान दर 4850 रुपये, कमाल दर 5325 रुपये, सर्वसाधारण दर 5100 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम आवक आली आहे 600 क्विंटल, किमान दर 4950 रुपये, कमाल दर 5430 रुपये, सर्वसाधारण दर 5200 रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली आहे 50 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6060 रुपये, सर्वसाधारण दर 5980 रुपये जात आहे काबुली हरभरा.